आजकाल दिवसाची सुरुवात म्हणजे बाप्पानेच होते, कारण सकाळी उठलं की पहिलं काम असतं आरती करायचं. इकडे बघा आमची सह्याद्री कशी फिरते. घालीन लोटांगण म्हटल्यानंतर ती गोल फिरते. नंतर खायचं होतं रायांशला ॲपल, कारण सकाळची माझी सगळी कामं झाली होती, कपडे वगैरे झाली होती, जेवण पण झालं होतं. पण हे दुपारच्या वेळेस त्याला थोडंसं ॲपल खायचं होतं म्हणून ॲपल कापून देत होते. आणि दुपारी खूप माझे मी कपडे खूप धुतले होते सकाळी. आणि रायांश इकडे म्हणत होता की आई पाऊस नाही येत, कारण पाऊस नाही म्हणूनच आम्ही खूप खुश होतो. पाऊस नव्हता म्हणूनच आम्ही घरातली गादी वगैरे अशी वाळत घातली होती, कारण कधीतरी पाणी वगैरे औषध वगैरे सांडलं असं त्याचा वास येतो. आणि मग सह्याद्री पण लहान आहे ना, कधी कधी सुसू पण करते त्याच्यावरती. सह्याद्री इकडे उठली होती, तिला घ्यायचं होतं पण ती म्हणत होती की आईनेच घ्यायला पाहिजे, बाबांनी नाही. मग तिचे असे लाड करत बाबांनी सोडला. नंतर मी तिला काढलं खाली. खाली काढल्यानंतर ना बघा इकडे असे लाड सुरूच असतात लेकरांचे. नंतर मग सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या आणि चहा करायला घेतला. इकडे रायांश आणि रायांशच्या बाबाची मस्ती चालली होती, त्यामुळे मी इकडे हसत होते. नंतर चहा बनवला आणि चहा बनवल्याच्या नंतर ना मी घेतला आणि दोघांनाही चहा दिला. चहा बनवण्याच्या आधीच मी इकडं कुकर लावला होता, कारण अख्खा मसूर करायचा होता आज. म्हणलं थोडासा कांदा आणि टॅमॅटो असं थोडंसं भाजून घेतलं, फक्त लालसर तेल टाकून वाफून घेतलं, कारण त्याची पेस्ट बनवायची होती. टॅमॅटो टाकून असं लालसर भाजून घेतलं आणि काढून ठेवलं. नंतर थोडंसं थंड होईपर्यंत पीठ मळून घेतलं. नंतर कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर थोडंसं जिरं मोहरी टाकून कढीपत्ता टाकून लसूण अद्रकची पेस्ट टाकली. थोडंसं लालसर होईपर्यंत का लसूण भाजल्यानंतर ना आपण बनवलेली ती पेस्ट टाकली. पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं वाफू दिलं, तेल सुटेपर्यंत झाकून ठेवलं एक पाच एक मिनटं. तेल सुटल्यानंतर नाही बघा अशा प्रकारे दिसल्यानंतर त्यानंतर थोडासा आपला घरातला काळं वाटण, गरम मसाला, लाल तिखट आणि थोडीशी हळद असं सगळं टाकून परत हलवून घेऊन थोडंसं पाणी टाकून असं वाफवून घेण्यासाठी परत झाकून ठेवून घे ठेवून दिलं. नंतर परत उघडून बघितलं, बघू शकता किती छान प्रकारे तेल सुटलं आहे. नंतर ना भरपूर पाणी टाकून घेतलं थोडंसं आणि नंतर मग आपण अख्खा मसूर जो उकडून घेतला होता तो टाकून दिला आणि तो पण थोडासा वाफेपर्यंत झाकून ठेवला. नंतर ना आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकून घेतलं त्याच्यामध्ये. आणि थोडीशी मला अशी पातळ आणि घट्ट अशा प्रकारे पाहिजे होती, जेणेकरून भातावर पण खाता आली पाहिजे. मी काय वरण बनवलं नव्हतं, मी उकडतानाच थोडंसं मीठ टाकलं होतं अख्खा मसूरमध्ये, त्यामुळे आता इथे लागेल तेवढं मीठ टाकलं. आणि बघा ना दिवसभर एवढं छान ऊन पडल्यानंतर शेवटी पाऊस आलाच. आमचा राया काय एका ठिकाणी बसत नाही, एवढी त्याला जखम झाली आहे, ती ऑपरेशन केले तरी पण काय बसून राहत नाही. नंतर घेऊन चपात्या करून टाकल्या. आणि इकडे म्हणताल की संध्याकाळचा स्वयंपाक केला. हो, मी संध्याकाळचा स्वयंपाक केला, पण खूप लवकर केला, कारण सासूबाई गावाला जाणार होत्या. म्हटलं त्या इकडे जेवतील, पण त्या काय इकडे जेवल्या नाही. इकडे सह्याद्रीचं चाललं होतं पैसे द्या म्हणून गल्ल्यात टाकण्यासाठी. मी म्हटलं बाबाकडे जा, बाबा देतील. मग ती गेली आणि इकडे राया चपात्या करत होता. याचं रोजचंच आहे, चपात्या मी करायला लागले की त्यांनाही करायच्या असतात. इकडे सासूबाई आल्या, सासूबाई जाऊबाई इकडे जेवून आल्यानंतर आरती केली आणि मस्तपैकी जेवण केलं आम्ही.